नमस्कार, मी कवयित्री प्राध्यापिका Jayashri chavan kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. निसर्गातील नैसर्गिक रंगांची मुक्त उधळण असलेल्या महाराष्ट्रातील सात आश्चर्यांपैकी एक असलेले जैवविविधतेचा हॉटस्पॉट, विविध रंगी देखण्या फुलांचा फुलोत्सवाने नटलेले आपले कास पठार, पश्चिम घाटातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेले, सातारा शहरापासून जवळच असलेले हे निसर्गरम्य ठिकाण आहे. ऑगस्ट महिन्यापासून रंगीबेरंगी सुंदर फुलांचा फुलोत्सव येथे सुरू होतो. हिरव्या गवताच्या सुंदर गालिच्यावर विविध प्रकारच्या फुलांच्या प्रजाती येथे पाहायला मिळतात. लाल, गुलाबी, पिवळी, निळी, जांभळी, पांढरी, आभाळी अशा कितीतरी विविध रंगांची फुले मन मोहित करतात. निसर्गप्रेमी व पर्यटकांना एक पर्वणीच आहे. सह्याद्रीच्या कुशीतला सुंदराचा हा सोहळा, रानफुलांचा हा दुर्मिळ खजिना पाहूया माझ्या कवितेतून. कवितेचं शीर्षक आहे sundar fulanche kas pathar. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. रंगीबेरंगी मनमोहक कुसुमांची कास पठारी अपूर्वाई पाहूया. रंगीबेरंगी मनमोहक कुसुमांची कास पठारी अपूर्वाई पाहूया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. नाजूक हिरव्या गवताला लगडले फुलांचे गुच्छ. नाजूक हिरव्या गवताला लगडले फुलांचे गुच्छ. पश्चिम घाटातला हा विविध रंगी पुष्पगुच्छ. पश्चिम घाटातला हा विविध रंगी पुष्पगुच्छ. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. सोनकी सोन टिकली पिवळा शालू अंगावरी. सोनकी सोन टिकली पिवळा शालू अंगावरी. गौरीची फुले लाल गुलाबी फुलली सप्तरंगी घाणेरी. गौरीची फुले लाल गुलाबी फुलली सप्तरंगी घाणेरी. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया.
निळी जांभळी कारवी, निळी जांभळी कारवी, दिवटा धोटा बाफळी. निळी जांभळी कारवी, दिवटा धोटा बाफळी, अग्निज्वाला ती कळलावी, नटली आभाळी निभाळी. अग्निज्वाला ती कळलावी, नटली आभाळी निभाळी. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. चावर रान भेंडी कुरडू, मोहक अतिसुंदर तो रान झेंडू. चावर रान भेंडी कुरडू, मोहक अतिसुंदर तो रान झेंडू. फुलले रमणीय श्वेतांगण, फुलले रमणीय श्वेतांगण, सप्तरंगी पुष्पांचे हे रम्य प्रांगण. सप्तरंगी पुष्पांचे हे रम्य प्रांगण. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची ही सुंदर दुनिया. भारंगी निसुरडी निलिमा, भारंगी निसुरडी निलिमा, सुंदर नटली अबोलिमा. भारंगी निसुरडी निलिमा, सुंदर नटली अबोलिमा. दीपकाडी कंदील पुष्प मंजिरी, दीपकाडी कंदील पुष्प मंजिरी, उमलली कास तलावी कुमुदिनी, उमलली कास तलावी कुमुदिनी. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. रंगीबेरंगी मनमोहक कुसुमांची कास पठारी अपूर्वाई पाहूया. रंगीबेरंगी मनमोहक कुसुमांची कास पठारी अपूर्वाई पाहूया. दवबिंदू हालुंडा गुंज तुतारी, दवबिंदू हालुंडा गुंज तुतारी, पंद कावला नीलकंठ जरतारी, पंद कावला नीलकंठ जरतारी. दवबिंदू हालुंडा गुंज तुतारी, पंद कावला नीलकंठ जरतारी. मोहक फुलांचा हा निसर्ग उत्सव, कास पठारी हा सुंदर फुलोत्सव. मोहक रानफुलांचा हा निसर्ग उत्सव, कास पठारी हा सुंदर फुलोत्सव. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची ही सुंदर दुनिया. लाभला निसर्गाचा वरदहस्त, पश्चिम घाटाला प्रशस्त. लाभला निसर्गाचा वरदहस्त, पश्चिम घाटाला प्रशस्त. जागतिक नैसर्गिक हे वारसा स्थळ, जागतिक नैसर्गिक हे वारसा स्थळ. अद्वितीय सौंदर्याचा खजिना हा दुर्मिळ, अद्वितीय सौंदर्याचा खजिना हा दुर्मिळ. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया. बहरली सह्याद्रीच्या कुशीत रानफुलांची सुंदर दुनिया.
रंगीबेरंगी कुसुमांची अपूर्वाई पाहूया, रंगीबेरंगी कुसुमांची अपूर्वाई पाहूया. आपली काव्यपरीस जयश्री.